उत्तराखंड येथे होणाऱ्या अडतीसाव्या नॅशनल गेम्स स्पर्धेसाठी रिशी भगत याची निवड. Suraj Foundation Group of Navkrushna Valley School and Junior कॉलेजमधील इयत्ता दहावीत शिकत असलेल्या रिशी भगत याने पुणे बालेवाडी येथे नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र राज्य ओपन जलतरण निवड चाचणीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करून अडतीसाव्या नॅशनल गेम्ससाठी निवड झाली आहे. चारशे मीटर, आठशे मीटर आणि पंधराशे मीटर फ्री स्टाईल तसेच चार बाय चारशे मीटर फ्री स्टाईल रिले या सर्व प्रकारात रिशी याची निवड झाली आहे. तो अवघ्या पंधरा वर्षाचा असून अडतीसावे राष्ट्रीय गेम्स ओपन स्पर्धेसाठी निवड झालेला तो महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचा जलतरणपटू ठरला आहे. अडतीसाव्या नॅशनल गेम्स स्पर्धेचे उद्घाटन अठ्ठावीस जानेवारी रोजी उत्तराखंड येथील डेहराडून येथे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते होणार आहे. रिशी भगत महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत असून त्याच्या स्पर्धा एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान होणार आहेत. रिशी भगत दररोज पाच ते सहा तास सराव करत असून त्याने नुकतेच झालेल्या शालेय राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत सिल्वर मेडल पटकावले आहे. नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी आहे. त्याला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण लुंकड, सचिव एन जी कामत, प्राचार्य सौ संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी आणि क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. रिशीच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहे.